सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. जिल्ह्यातील बारा नगरपालिका नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. या ठिकाणी चार लाख एकावन्न हजार दोनशे सत्याऐंशी मतदार, दोनशे एकोणनव्वद नगरसेवकांचे भवितव्य घडणार आहे. जिल्ह्यातील बारा पालिकांमध्ये सध्या पाचशे दोन मतदार केंद्र प्रस्तावित आहेत. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार एक हजाराहून अधिक मतदार असणाऱ्या ठिकाणी मतदान केंद्राची संख्या वाढवता येणार असल्याने अनेक पालिकांमध्ये प्रभागातील मतदार संख्येनुसार मतदान केंद्राची संख्या वाढणार आहे. आमचा डीएनए शेतकऱ्यांचा आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या विरोधात भूमिका घेण्याचा प्रश्नच नाही. माझ्या वक्तव्याचा विपर्यास करून टीका करणे सोपे आहे, मात्र उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांसाठी एक तरी कारखाना किंवा उद्योग उभारला का, अशा शब्दात जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेल्या वक्तव्याचा समाचार घेतला. श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीचे पडघम शहरात वाजायला सुरुवात झाली असून एक बाजूला गुलाबी थंडी वाढत असताना नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अजूनही कुठल्याही राजकीय पक्षाने जाहीर केलेला नाही. राष्ट्रवादी, अजित पवार गट आणि भाजपामध्ये बैठकांचा सिलसिला आणि इच्छुकांच्या मुलाखती पार पडल्या आहेत. महाविकास आघाडीचे नेतृत्व ज्येष्ठ नेते बाबासाहेब बोस यांच्याकडे असल्याने ते म्हणतील ती दिशा महाविकास आघाडीची असणार आहे. शिक्षक पात्रता परीक्षा संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाबाबत महाराष्ट्र शासनाने पुनर्विचार याचिका दाखल करण्याच्या मागणीसह इतर मागण्यांसाठी नगर जिल्हा प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वयक समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर रविवारी मूकमोर्चा काढला. या मोर्चात शिक्षक, शिक्षकेतर हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. चौंडी विकास प्रकल्पात जैवविविधता व पर्यावरण संवर्धनाचे विविध उपक्रम समाविष्ट करावेत असा प्रस्ताव युवा शास्त्रज्ञ रणजित राऊत यांनी दिलाय. या संदर्भात राऊत यांनी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांना भेटून सविस्तर प्रस्ताव दिलाय. त्यात म्हटलंय की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मभूमी असलेल्या चौंडीच्या सर्वांगीण विकासाचा आराखडा तयार होत असताना या प्रकल्पाच्या जैवविविधता व पर्यावरण संवर्धनाला विशेष प्राधान्य द्यावे अशी विनंती केली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सुपे औद्योगिक वसाहत गेल्या काही वर्षांपासून औद्योगिक दृष्ट्या वेगाने विकसित होणारी वसाहत ठरली आहे. या वसाहतीतील वाढत्या उद्योगामुळे विविध सुविधा, सुरक्षेचे प्रश्न, कामगार समस्या आणि प्रशासकीय समस्या उद्भवत आहेत. या पार्श्वभूमीवर खासदार निलेश लंके यांनी शुक्रवारी नव्या व जुन्या औद्योगिक वसाहतीमधील कंपनी व्यवस्थापकांशी संवाद साधत विविध प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली आहे. कोपरगावमध्ये राजकीय वादाची ठिणगी पुन्हा पेटली आहे. काल भाजपाचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी आमदार आशुतोष काळे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले होते. आज या आरोपांना उत्तर देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी साईबाबा तपोभूमी सभागृहात पत्रकार परिषद घेतली. त्यांनी सांगितलं, विवेक कोल्हे यांनी वर्षानुवर्षे सत्ता भोगली, पण जनतेला मूलभूत सोयीपासून वंचित ठेवलं. आता विकास कामे होत असताना ते पचत नसल्यामुळे बदनामी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की आमदार काळे यांच्या काळात पाच नंबरचे तळे बांधल्यामुळे चार दिवसाआड पाणी मिळत आहे. पूर्वी कोल्हेंच्या काळात तेवीस दिवसाआड पाणी पुरवठा होत होता. त्यांनीच पाच नंबर तळ्याविरोधात हायकोर्टात याचिका दाखल केली होती. त्याशिवाय ग्रामीण रुग्णालयाचे उपजिल्हा रुग्णालयात रूपांतर, I T I इमारत, न्यायालय, न्यायाधीश निवास, पोलीस वसाहत आणि बस स्टँड, व्यापारी संकुल ही ठोस विकास कामे सुरू आहेत. पावसामुळे काही रस्ते खराब झाले असले तरी हे बिनबुडाचे आरोप असल्याचं राष्ट्रवादीचं म्हणणं आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय, कोपरगावची जनता सुज्ञ आहे, टीका थांबवा अन्यथा उत्तर दिलं जाईल. या पत्रकार परिषदेत जिल्हा अध्यक्ष कृष्णा आढाव, शहराध्यक्ष सुनील गंगुले, मंदार पहाडे, वीरेन बोरावके, डॉक्टर अजय गर्जे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
मागून का कोपरगावमध्ये कोर्टामध्ये जायचं आणि त्या लोकांना स्टे घेण्यासाठी पाच नंबरचं तळ कसं काम बंद पडत त्याच्यासाठी प्रयत्न करायचा. आज तुम्ही बघितलं असेल संभाजीनगरमध्ये हायकोर्टमध्ये त्यांनी किती लोकांना पुढे करून त्याच्यावर याचिका दाखल केलेल्या होत्या, पण त्याच्यावर माननीय आमदार आशुतोष दादा काळेंनी तो रा तो म्हणजे याचा लढा सुद्धा जिंकून का कोपरगावचा तो तळ आज सगळ्यांच्या सगळ्यांसमोर ते पूर्ण झालेलं दिसत आहे. आज आपण त्यांनी त्यांच्या काळामध्ये आतापर्यंतची हिस्ट्री तुम्ही बघा, सगळ्यात जास्त सध्या नगरपालिकेमध्ये त्यांच्या लोकांची, नगरसेवक सगळ्यात जास्त त्यांचे, प्रत्येक भागामध्ये त्यांचा विरोध आहे. चांगला बघितला असं तुम्ही कोणता पण विकास कामं बघा, कोपरगाव शहराच्या सगळ्या नागरिकांना माहिती आहे, कुठले पण विकास कामं बघा ते खोडा घालण्याचं काम करतात. म्हणजे मला तर असं वाटतं त्यांचा स्वभाव तसा आहे.
का विकास कामाला खोडा घालणे. बस. आज ज्या त्यांच्या काळामध्ये कोपरगाव शहराला तेवीस दिवसाआड पाणी दिलं, पार टँकरनी पाणी पुरवठा केला. माननीय आमदार आशुतोष दादा काळे आमदार व्हायच्या अगोदर पार त्यांना आपल्या कोपरगाव शहराला विधी अधिग्रहण करावं विहिरी अधिग्रहण करावं लागलं होतं. आणि आज आमदार आशुतोष दादा काळे झाल्यापासून का जेव्हापासून पाचवा नंबर तळं कंप्लीट झालं त्या दिवसापासून आपण कोपरगाव शहराला चार दिवसात नियमित पाणी पुरवठा करतोय. आणि तुम्ही बघितलं असेल आशुतोष दादांनी हे कधी बोललं नाही का मी ते एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड पाणी पुरवठा करणार नाही असं कधी बोलले नाही. पण त्याचं काम अजून चालू आहे. चार नंबर तलावचं काम अजून चालू बाकी आहे, तीन नंबरचं बाकी आहे, दोन नंबरचं बाकी आहे, एक नंबरचं बाकी आहे. ज्या वेळेस त्याची सगळ्यांची स्टोरेज कॅपॅसिटी वाढत त्यानंतर नक्कीच आम्ही या कोपरगाववासियांना शब्द देतो का हे काम पाणी आमचं एक किंवा दोन दिवसात आम्ही पाणी पुरवठा करणार. आणि ज्यांना फक्त कोपरगावचं राजकारण पाण्यावर करायचंय, ज्यांनी आमच्या कोपरगावला फार धुळगाव म्हणून त्यांच्या काळामध्ये संबंध गेलं, ज्यांनी फार भ्रष्टाचाराचा कळस त्यांनी त्यांच्या काळात झालेला आणि त्यांचेच लोक आहे हे तुम्हाला सगळ्यांना दिसतात आहे. आज सुद्धा त्यांचे लोक त्यांच्यासोबत फिरतात आहे. ज्यांनी स्विमिंग पूल खाल्ला, ज्यांनी सायगाव पालखी रस्ता खाल्ला, ज्यांनी बस स्टँडचं वाटुळं केलं, असे लोक आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करताय. अरे तुम्ही सगळा भ्रष्टाचाराचे, ज्यांना सवयच भ्रष्टाचाराची त्यांना असं वाटतं का सगळेजण आपल्या सारखेच आहे. त्याच्यामुळे माननीय आमदार आशुतोष दादा काळेंवर त्यांनी जे भ्रष्टाचाराचे आरोप करताय त्याचा सगळ्यात पहिले आम्ही त्यांचा निषेध करतो. आणि
नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी मंत्री शंकरराव गडाख यांनी रविवारी नेवाशाच्या राजकारणाला काहीशी कलाटणी देणारा निर्णय जाहीर केला. ही नगरपंचायत निवडणूक क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या माध्यमातून लढविण्यात येणार असल्याचं त्यांनी आज जाहीर केलंय. या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडण्याचा कुठलाही उल्लेख नसला तरी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी काही दिवसांपूर्वी केलेला जिल्ह्यात भूकंप होणार आहे या भाकिताचा या निर्णयाशी काही संबंध आहे का याबाबत तर्कवितर्क सुरू झाल्यात. कारण डॉक्टर विखे यांच्या त्या वक्तव्यानंतर अकोल्यात सुनीता भांगरे यांच्या भाजपामध्ये प्रवेश झाला. आता नेवाशातील घडामोडी बदलू लागल्याने वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. शेवगाव गेवराई राज्य महामार्गावरील शेवगाव तालुक्यातील बोधेगाव व बालम टाकळीच्या सरहद्दीवर असणाऱ्या साईधाम शेजारी विठ्ठल नगरी या प्लॉटिंगचा भव्य शुभारंभ सोहळा रविवारी दिनांक नऊ रोजी साध्वी शीतलताई महाराज देशमुख व नंदकिशोर महाराज चव्हाण यांच्या हस्ते, तर शेवगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रामनाथ राजपुरे, बाळूशेठ बर्गे, अमोल शेठ माळवे व सय्यद राफे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. बोधेगाव बालम टाकळी परिसरातील विकासात भर घालणाऱ्या या विठ्ठल नगरी प्लॉट विक्रीवर भव्य धमाका ऑफर ठेवण्यात आला असून एकूण पंच्याऐंशी प्लॉटमध्ये शेहेचाळीस भाग्यवान विजेत्यांना लकी ड्रॉ या माध्यमातून फोर व्हीलर टू व्हीलर गाड्या मिळणार असल्याने या संधीचा लाभ घेण्याचं आवाहन बिल्डर व डेव्हलपर्स बाळू शेठ बर्गे, अमोल शेठ माळवे व सय्यद राफे यांनी केलाय.
सर्वांना नमस्कार. अ, अहिल्यानगर जिल्हा तालुका शेवगावमधील बोधेगावमध्ये साईधाम नगरी शेजारी लगत आम्ही विठ्ठल नगरीचा शुभारंभ करीत आहोत. आठ एकर जमिनीमध्ये भव्य असे पंच्याऐंशी प्लॉट आणि पंच्याऐंशी प्लॉटपैकी शेहेचाळीस प्लॉटधारकांना भव्य असे बक्षीस विक्री स्वरूपात आम्ही विक्री सुरू केलेली आहे. तीस आणि चाळीस फूट अंतर्गत रस्ते, टोटल सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, अंडरलाईन ड्रेनेज आणि पूर्ण याला प्लॉटिंगला कंपाऊंड आणि स्वतंत्र डी पी, त्यानंतर पूर्ण क प्लॉटिंगमध्ये लाईट, मर्क्युरीची व्यवस्था आणि वन गेट एंट्री अशी सुविधा उपलब्ध आहे. दोन ते तीन फुटावर पक्का पाया आहे आणि तरी इन्व्हेस्टमेंटवाले किंवा राहणारे, घर बांधणारे, रो हाऊसवाले यांनी त्वरित बुकिंग करून या सुवर्णसंधीचा आणि बक्षीस योजनेचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि जवळजवळ दीड ते दोन प्लॉटमध्ये एक बक्षीस हमखास आहे, त्या हिशोबाने बक्षिसाचं स्वरूप पण भव्य आहे. एक थार देत आहोत आपण, पाच वॅगनार देत आहोत, दहा बुलेट देत आहोत, दहा स्प्लेंडर आहेत आणि दहा दहा ग्रॅम सोन्याचे दहा नाणे आहेत. तरी संपूर्ण लकी ड्रॉ हा पारदर्शकपणे व्हिडिओ शूटिंगद्वारे आणि प्लॉटधारकाच्या उपस्थित आणि मान्यवराच्या उपस्थित होणार आहेत. आणि कमीत कमी एक सहा महिन्याच्या नंतर सहा ते सात आठ महिन्यामध्ये प्लॉट हे चा भव्य लकी ड्रॉ होणार आहे. तरी सर्वांनी लवकरात लवकर बुकिंग करून या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा असे आवाहन आम्ही विठ्ठल नगरी प्रायोजकातर्फे करत आहोत.
श्रीरामपूरमध्ये महायुतीत मिठाचा खडा पडल्याने तिन्ही घटक पक्ष स्वतंत्र लढण्याचे शनिवारी स्पष्ट झाल्यानंतर आता राहुरीसह पालिका निवडणुकीत भाजप राष्ट्रवादीची साथ सोडून शिवसेना स्वतंत्र लढण्याची तयारी करीत असल्याचं स्पष्ट झालंय. महायुतीत जागा वाटपाबाबत सन्मानपूर्वक तोडगा न निघाल्यास शिवसेना सर्व जागांवर स्वतंत्र लढेल असा ठाम निर्धार रविवारी माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी व्यक्त केला. शिवाय पालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी कामाला लागण्याचं आवाहनही त्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना केलं. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.